नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे. मंडळी, मी आज आलोय माँसाहेब जिजाऊ यांचे जन्मस्थळ सिंदखेड राजा येथे. माँसाहेब जिजाऊ यांचे वडील राजे लखुजीराव जाधव यांची व त्यांची मुले राजे दत्तोजीराव, राजे अचलोजीराव, राजे राघोजीराव व नातू यशवंतराव यांची हत्या पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीस रोजी निजामशहाने मोठ्या कपटाने निशस्त्र असताना देवगिरीच्या किल्ल्यावर केली होती. हा रक्तरंजित इतिहास बऱ्याच मंडळींना माहीत नसणार. देवगिरीला हे हत्याकांड झाल्यानंतर या सर्व लढवय्यांची प्रेते या ठिकाणी आणून त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आला होता. मंडळी, हीच ती समाधी असून ही जगातील सर्वात मोठी समाधी म्हणून आज गणल्या जाते. मंडळी, ही भव्य समाधी बांधली राजे लखुजीराव जाधव यांचे बंधू राजे जगदेवराव यांनी. सोळाशे तीस ते सोळाशे चाळीस या काळात या समाधीचे बांधकाम करण्यात आले असून राजे जगदेवराव यांची समाधीही याच परिसरात आहे. या परिसरात काही वीरगळी व काही सतीगळी सुद्धा आहेत, मात्र त्यांच्याविषयी पुरेशी माहिती उपलब्ध नाही. आज ही समाधी आपण पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, ही समाधी आतून कशी आहे ते पाहूयात. मंडळी, हीच ती राजे लखोजीराव जाधव यांची समाधी. प्रवेशद्वार अतिशय सुंदर असं नक्षीकामांनी सुशोभित आहे. दगडी चिरेबंदी असलेलं हे बांधकाम सोळाशे तीस ते सोळाशे चाळीस या दरम्यान करण्यात आले. आजही वास्तू अतिशय भक्कम आहे. मंडळी, राजे लखोजीराव जाधव व त्यांची तीन मुले यांची ही समाधी आहे. आतमध्ये टॉर्च दाखवल्याशिवाय दिसणार नाही. वरती घुमटाकडे तुम्ही जर पाहिले तर अतिशय एकसंध दगडांनी बांधलेलं हे घुमट आहे. मंडळी, ही राजे लखुजीराव जाधव यांची समाधी आहे. आतमध्ये असं भव्य दिव्य असं शिवलिंग असून अतिशय गंभीर असं वातावरण या ठिकाणी जाणवतं. आपण वंदन करूया. आतमध्ये एक आणखी जागा असून बहुधा ही मूर्तीची जागा असावी.
राजे अचलोजीराव यांची ही समाधी आहे. राजे लखुजीराव जाधव यांच्या बाजूलाच त्यांची तीन मुले व नातू यांची समाधी अनुक्रमे आहे. चार कोपऱ्यांमध्ये ही समाधी आहे. धीर गंभीर वातावरण. ही राजे रखोजीराव यांची समाधी आहे. या यामध्ये सुद्धा महादेव महादेवांची पिंड आहे. आणि या ठिकाणी आहे चौथ्या क्रमांकाचे समाधी राजे यशवंतराव यांची. या ठिकाणी याच्या वर जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा आहेत, त्या सध्या बंद करण्यात आलेल्या असून मंडळी वर जाऊन बहुधा छतावर जाण्याचा मार्ग असावा. या ठिकाणी बऱ्याचशा अशा मूर्त्यासुद्धा, खंडित मूर्त्यासुद्धा आहेत. आणि या ठिकाणी आहे राजे दत्ताजीराव यांची समाधी. मंडळी अशा प्रकारे या चार व खुद्द लखुजीराव यांची समाधी आपण पाहिली. मंडळी ही सध्या पूर्ण भारतातील सर्वात मोठी समाधी असल्याचे सिद्ध झाले असून मंडळी या दुसऱ्या दरवाजाने आपण बाहेर पडूया. या समाधीला दोन दरवाजे आहेत. चारही बाजूनी फेरफटका मारला तर त्याचे बांधकाम किती सुंदर आहे हे आपल्या लक्षात येईल. चला तर मंडळी आपण बांधकामसुद्धा पाहूया. अतिशय नक्षीदार असे बांधकाम, वर वर सुद्धा सध्या पाऊस असल्यामुळे मी काही ठिकाणी आपणास दाखवू शकत नाही, त्याबद्दल दिलगीर आहे. तरीसुद्धा हे ठिकाण मी तुम्हाला दाखवतोय.
अशी ही सिंदखेड राजा येथील समाधी आपण जरूर पाहिली पाहिजे. हे तीन दरवाजे आहेत, हा तिसरा दरवाजा, याला अतिशय सुंदर असं नक्षीकाम. मंदिराच्या परिसरात काही वीरगळी आहेत आणि ज्यांनी हे बांधकाम केलं राजे लखुजीराव जाधव यांचे बंधू यांची समाधीसुद्धा याच परिसरात आहे मित्रांनो. परंतु सध्या इथे उत्खननाचे काम सुरू असल्यामुळे मी तिथे जवळ जाऊन तुम्हाला दाखवू शकत नाही, पण शक्यतोवर मी तुम्हाला जाऊन दाखवणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण जाऊया. या ठिकाणी एक शिलालेख सुद्धा आहे. जाणकारांनी याबद्दल माहिती द्यावी. या एकुलत्या एक समाधीवर शिलालेख दिसतोय. या बहुधा जिजाऊच्या घराण्यातील राजघराण्यातील लोकांच्या समाध्या असाव्यात. काही वृंदावने सुद्धा आहेत, काही वीरगळी सुद्धा आहेत. तर मंडळी आपण या ठिकाणी जरूर यावं आणि ही मूर्ती सध्या जी झाकलेली आहे ती सुद्धा येऊन पाहावी.
मंडळी, माहिती आपणास कशी वाटली याबद्दल कमेंट जरूर करा. धन्यवाद.